Hi friends, welcome back to Trendy Fashionista. काळानुसार फॅशन बदलली, आपले राहणीमानही बदलले, तरीही कुठल्याही कार्यक्रम असो त्यामध्ये या साड्यांचे स्थान कुठलेही वस्त्र घेऊ शकत नाही. या साड्यांशिवाय भारतीय स्त्रियांचे सौंदर्य अपूर्ण असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्युअर कॉटनच्या पिचवाई पोझिशन प्रिंटच्या जरी बॉर्डरच्या ब्युटिफुल साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर जरी जॅकवर्ड जाल पॅटर्न असून हँड कांता वर्क आणि मिरर वर्कही साडीवर केलेले आहे. मल्टी कलर डिजिटल प्रिंटमध्ये या साड्या खूपच आकर्षक दिसत आहेत. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही दिलेला आहे. नाजूक कॉन्ट्रास्ट जरी काटामध्ये या साड्या आणखीनच उठावदार दिसत आहेत. युनिक डिझाईनच्या आणि युनिक पॅटर्नच्या कॉटनच्या साड्या या नेसल्यानंतर किती सुंदर दिसतात पहा. सहा कलर ऑप्शन्स या साडीमध्ये आहेत. या साडीची किंमत एक हजार एकशे पन्नास रुपये आहे. ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. कॉटनच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे या कॉटनच्या साड्यांमध्ये सध्या रोजच नवनवीन पॅटर्न पाहायला मिळत आहेत. याआधी कॉटन साडीमध्ये फारसे पॅटर्न नव्हते, पण आता खूप सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये आणि पॅटर्नमध्ये कॉटन साड्या उपलब्ध होत आहेत, ज्या अगदी आरामदायी आणि दिसायला तितक्या स्टायलिश आणि सुंदर आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.